तर सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता सध्या आपण खूप साऱ्या जिल्ह्यामध्ये kunbicertificate काढण्यासाठी आपण धावपळ करतोय, आपलं नाव आहे का नाही ते पाहण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, जे नाव आपलं कुणबीचं आहे का नाही त्या गोष्टीसाठी मी एक तुम्हाला ऑनलाईन लिंक टाकतोय. प्रत्येक जिल्ह्याची लिंक असणार आहे. त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तालुक्यानंतर तुमचं गाव पाहायचं आहे आणि गावामध्ये जाऊन तुमचं नाव आहे का नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. म्हणजे तुम्ही ते पूर्ण चेक केल्यानंतर तुम्हाला तिथे कुणबी नोंद सापडली तर तुम्ही ते जे सर्टिफिकेट आहे ते काढू शकता. कारण की मित्रांनो, आता सध्या आपल्याकडे जे काढतोय आपण कुणबी प्रमाणपत्र, त्याची नोंद कुठे सापडावी, कशी सापडावी, या सर्व गोष्टी लोकांसमोर प्रश्न येतात. पण त्यासाठी मी सगळ्यात सोपं पद्धत आहे की तुम्हाला फक्त लिंकवरती टच करायचं आहे. लिंकवरती टच करून तुम्हाला तिथे तुमचा तालुका, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका नंतर गाव, त्या गावामध्ये जाऊन तुमचं नाव सिलेक्ट केलं आपण, तिथे तुमची कुणबी नोंद आहे का नाही ते तुम्हाला कळेल. पूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या आणि मी एखादा जिल्ह्यावरच्या लिंकवरती जाऊन तुम्हाला क्लिक करून पण दाखवतो की लिंक म्हणजे तुमचं कोणतं गाव आहे, कोणत्या गावामध्ये जाऊन कसं चेक करायचं, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. धन्यवाद. एंटरप्राइजेस चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलंय, आपण कुणबी नोंद पाहणार आहोत की कुणबी नोंद कशी पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला जायचंय बघा प्लस गुगलवरती जायचंय. आता गुगलवरती जेव्हा आपण जातोय मित्रांनो, तिथे आपल्याला आता जसं मी बीड जिल्ह्यातला आहे तर मला इथे टाकायचंय बीड. बीड टाकलं, आपण एंटर करायचंय. एंटर केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे एक पेज ओपन होईल, तुमच्या जिल्ह्याचं नाव येईल. ओके, असं खाली खाली जायचंय मित्रांनो, बरोबर. खाली गेल्यानंतर इथे आहे district Beed government of Maharashtra आणि जिल्हा बीड डिस्ट्रिक्ट बीड, राईट. इथे काय करायचंय, त्याच्यावरती क्लिक करायचं. आता यावरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, इथे बघा मुख्य पृष्ठ आहे, जिल्ह्याविषयी माहिती आहे, निर्देशिका, विभाग, अर्ज, पर्यटन, दस्तऐवज, सूचना, नागरिक सेवा, मध्यम दालन आणि कुणबी नोंदी. तर आपल्याला काय करायचं आहे, कुणबी नोंदीवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. आता कुणबी नोंदीवरती जेव्हा आपण क्लिक करतोय त्यानंतर मित्रांनो इथे बघा बीड, गेवराई, शिरूर कासार, पाटोदा, आष्टी, माजलगाव, धारूर, वडवणी हे सगळे जिल्हे आलेले आहेत. इथे आपल्याला आपण करूया कोणत्या तरी एका जिल्ह्याचं सिलेक्ट करूया. इथे बघा जे पण आहे, जिथं पण आपल्याला कुणबी नोंद दिसत आहे कोणत्या पण याच्यामध्ये आपण क्लिक करू शकतो. आता जसं शिरूर कासारमध्ये करूया, 6 नंबर भाग 1 वरती इथे क्लिक करूया. भागवरती 1 वरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, बघा इथे झालंय जन्मनोंदी, गाव क्रमांक 14, राक्षस भवन. त्यानंतर इथे तुम्हाला खाली दिसेल बघा, आता मराठी कुणबी, कुणबी, कुणबी हे नाव आलेले आहेत डायरेक्टली दिसतंय. इथे वंजारी आहे. नंतर इथे मित्रांनो खाली खाली जाऊ जसं जातो आपण तसं तसं तुम्हाला मराठी कू, जे मराठी कू दिसतंय मित्रांनो, ते मराठी कुणबी त्याचं नाव त्याच्यामध्ये आहे. या पेजवरून पण तुम्ही काय करू शकता, ठरवू शकता की तुम्ही कुणबी आहेत का नाही आहेत, बरोबर. हा प्रूफ घेऊन जाऊन तुम्ही तुमचं कुणबी प्रमाणपत्र काढू शकता. यानंतर मित्रांनो आपण एका जिल्ह्याचं ट्राय केलं, आता आपण काय करूया की दुसरा जिल्हा, इथे आपण करूया जालना. जालना केला. जालना नंतर मित्रांनो इथे बघा खाली आलंय डिस्ट्रिक्ट जालना, याच्यावरती टच केला आपण मित्रांनो. आता काहींचं अशा प्रकारे पेज ओपन होईल, पण इथे इंग्लिशच्या ऐवजी मराठी करा म्हणजे तुम्हाला थोडंसं ते सोपं जाईल. तर इंग्लिशच्या ऐवजी आपण मराठी करतो. तेव्हा इथे कुणबी नोंदी म्हणून ऑप्शन आहे बघा, हे बघा कुणबी नोंदीवरती आपण टच केलंय. यानंतर इथे जे महसूल अभिलेख आहे त्यापैकी कोणता तरी तुम्ही एक तालुका आहे तो सिलेक्ट करू शकता. इथे अंबड करूया आपण. अंबड तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे आपल्याला वेगवेगळे गाव जे आहेत त्यामध्ये तुम्हाला दिसेल की तुमची कुणबी नोंद कशी आहे. तर हे आपल्याला ही ओपन करू शकता फाईल तुम्ही, राईट. ओपन पूर्णपणे जेव्हा ओपन होते फाईल, बघा इथे वडी लासुरा म्हणून आहे, वाडी लासुरा, यामध्ये जायचे. इथे तुम्हाला कुणबीच्या नोंदी ज्या आहेत वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी असतील मित्रांनो, वेगवेगळे कागद असतील, त्या पद्धतीने तुम्ही कुणबी नोंदी चेक करू शकता. मित्रांनो हा जो व्हिडिओ होता फक्त याच्यासाठीच टाकलाय मी की आपण कुणबी नोंद जी आहे कुणबी नोंद कशी पाहू शकतो आपली, बरोबर. ते व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला प्रॉपर मिळत. तुम्ही कुणबी नोंदी पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे नवीन अपडेट्स असतील ते तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.